माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा solapur जिल्ह्यामध्ये दारुण पराभव झाला. यानंतर आता धवलसिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे पाठवला आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. सोलापुरातून काँग्रेस पक्षापेक्षा सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे हे मोठे झाले असून त्यांच्याकडून निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचा दावा तसेच आरोप धवलसिंह मोहिते पाटील यांनी केला आहे. प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीरपणे अपक्ष उमेदवार धर्मराज काडद यांना पाठिंबा दिला. त्या उमेदवाराची अनामत रक्कम जप्त झाली. या पाठिंब्यामुळे आघाडीतील मित्रपक्ष तसेच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये solapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नाराजी झाली. काँग्रेस पक्षाने आमच्याशी धोका केला अशी बदनामी त्यांनी केली. यामुळे मतदारसंघांमध्ये आक्रोश निर्माण झाला, असे धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटले आहे. काँग्रेसचे सभासद नसतानाही भगीरथ भालके यांना तिकीट देण्यात आले. पंढरपूर मंगळवेढामध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर हा अन्याय आहे. solapur दक्षिणमध्ये पक्षाच्या उमेदवाराला डावलून अपक्षाचं काम करण्याचा आदेश सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी दिले, पण त्यांचे डिपॉझिट जप्त झाले. धवलसिंह मोहिते पाटील यांनी ह्या पत्रामध्ये असे म्हटले. याचबरोबर solapur जिल्ह्यात काँग्रेस नसून शिंदे काँग्रेस झाले आहे अशी भावना कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाली असून त्यामुळे पक्षाचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यास अडथळे येत आहेत. भविष्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय करणार हे चित्र समोर दिसत असल्यामुळे हा अन्याय मी पाहू शकत नाही म्हणून काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे, असे पत्रात मोहिते यांनी नमूद केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.